मग जिंकायचं कोण तर मराठे. राजांनी एक एक मावळा संघटित करायला सुरुवात केली. संघटित केलं सर्वांना, संघटित केलं सर्वांना, भील रामुशाला, कोळी वडार मुसलमानाला. शिवाजी राजांच्या फौजेमध्ये सर्व जाती धर्माची माणसं होते. अरे भील होते, रामुशे होते, चाळी होते, माळी होते, तेली होते, तांबोळी होते, वडार होते, बंजारी होते, वंजारी होते. तेच नव्ह तर मुसलमान सुद्धा होते. शिवाजी राजांचे अंगरक्षक हे मुसलमान होते. हा, संघटित केलं सर्वाला, भील रामुशाला, कोळी वडार मुसलमानाला, अभिषेक महादेवाला, महादेवाला
महादेवाला
राजे पुणे जिल्ह्यात भोर तालुक्यात, म्हणजे इथेच आहे भोर, येता यांना मला लागलं होतं. रोहिडेश्वर कोणी राहिडेश्वर म्हणतंय, त्या ठिकाणी आले. शंभू महादेवाच्या पिंडीवर आपलं बोट कापलं, रक्ताचा अभिषेक केला आणि प्रार्थना केली, शंभू महादेवा, जगायचं तर स्वराज्यासाठी आणि मरायचं तर स्वराज्यासाठी. हर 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 हर. राजे परत पुण्याकडे निघालेले आहेत. राजे दौडायला लागलेले आहेत. पण राजे दौडत असताना अचानक राजांचं लक्ष एका किल्ल्याकडे गेले. राजांनी घोडा थांबवला. तानाजी, येसाजी, हा किल्ला कुणाच्या ताब्यात आहे? राज, हा किल्ला शत्रूंच्या ताब्यात आहे. पुन्हा पुढे गेले, हा किल्ला हा पण शत्रूंच्या ताब्यात आहे. म्हणजे आपल्याकडे एकही किल्ला नाही. नाही राजे, नाही, आपल्याला किल्ला मिळाला पाहिजे. परत पुण्याला गेले. 10-10, 12-12 वर्षाचे 450 मावळे जमा केले आणि रातोरात जाऊन पहिला किल्ला जिंकला. कुठला होता? छत्रपती शिवाजी राजांनी पहिला किल्ला कुठला जिंकला? हा काय? तोरणा, बरोबर आहे की नाही? तोरण बांधलं तोरण्याला. राजे किल्ल्यावर किल्ले, किल्ल्यावर किल्ले जिंकायला लागलेले आहेत. आदिलशहाचा मुलुखच जिंकून घेतला. काय घडलं म्हणाल? किल्ल्यावर जिंक किल्ल्याला, किल्ल्यावर जिंक किल्ल्याला.
वार्ता विजापूरला कळली आदिलशहाला. शिवाजीनं मुलुख जिंकला, शिवाजीनं मुलुख जिंकला, कोणी पकडून आणा शिवाजीला. पैजेचा विडा मांडलेला. दरबारामध्ये रथी महारथी सरदार बसलेले आहेत. पण कुणाची मान वर होत नव्हती की मी शिवाजीला पकडून आणतो. इतक्यात बडी बेगम याच समयाला, बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई, तिनं निरखून दरबाराला पाहिलं आणि बडी बेगम म्हणत आहे, हमारे दरबार में कोई मर्द नहीं शिवाजी को लाने के लिए. नकळत त्या बाईनं अख्खा दरबार नामर्दाचा बनवला. आणि हे शब्द पाठीमागच्या लाईनीत एक धिपाडचा धिपाड सरदार होता, त्याच्या कानावर पडताच त्याची तळपायाच्या मस्तकाला गेली आणि त्याने आवाज दिला, "खालिद, मैं ले आऊंगा शिवाजी को." सर्व सरदाराच्या गर्दीशी माना वळल्या. तो शहासनाच्या बाजूने चालत आला. त्याच्या पायातला चढाव चर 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 असा वाजला. तो शहासनाच्या बाजूला आला, त्या चांदीचा तबकात ठेवलेला विडा उचलला, आपल्या मस्तकी धारण केलं आणि सांगितलं, मी शिवाजीला पकडून आणला, जिवंत किंवा मेलेला. आदिलशाह शहासनाहून खाली उतरला, पाठ थोपटली, रक्तधरी तलवार दिली आणि सांगितलं, जाओ ले आओ शिवाजी को. पण हे बाबा कुणाचं होतं? एखाद्या जागीरदाराचं पोरग होतं का की नवाबाचं? एका पाकशाळेमध्ये स्वयंपाक करणाऱ्या एका गरीब बाईचं पोरग होतं. झालं असं, खाऊन पिऊन आडवं उभं फुटलं होतं. त्याच्या आईनं सांगितलं, खाऊन पिऊन आडवं उभं फुटलाय, तुला किती दिवस खायला घालू, जा कुठंतरी नोकरी धर. आता नोकरी धरण्यासाठी याने काय केलं तर विजापुरामध्ये मिरवणूक निघाली होती अली आदिलशहाची आणि ती मिरवणूक होती हत्तीवर आणि त्या हत्तीवर तो आदिलशहा हा त्या मिरवणुकीत घुसला आणि ज्या हत्तीवर आदिलशहा बसलेला आहे त्या हत्तीच्या शेपटीला धरलं, खांद्यावर टाकलं आणि फिरला. पुढे जातेला हत्ती रिवर्स चालला पाठीमागे. आदिलशहा त्या हत्ती हाकणाऱ्या माणसाला म्हणतो, क्यों बे, हाथी पीछे क्यों जा रहा है? त्यानं वाकून पाहिलं, मालिक, कोई लड़का है, हाथी को खींच रहा है, हाथी पीछे जा रहा है, बुलाओ, क्या है? नौकरी चाहिए मालिक. आता जो हत्ती ओढून येतो त्याला कोण नोकरी देणार नाही. त्याला त्या फौजेमध्ये सामील केलं. हा 3 नंबरचा सरदार झाला, त्याचंच नाव आहे अफजल खान. खान पण एवढ्या मोठ्या माणसाला पकडून आणायचंय शिवाजीला, मग शुभ वेळ पाहिजे. मग खानाने काय केलं? बोलावून घेतलं काजीला. आपल्या हिंदू धर्मामध्ये जर काही शुभ वेळ पाहायचा असेल तर आपण ब्राह्मणाला बोलवतो, त्यांच्यामध्ये काजीला बोलवतो. बोलावून घेतलं काजीला, शुभ वेळ पाहिला समयाला. खान म्हणत आहे, काजी साहब, हम शिवाजी को लाने के लिए जा रहे हैं, शुभ घटिका बताओ. काजीनं पाहिलं दप्तराला, काजीनं दप्तराचे पानं उलटे सुलटे केले, पण काजीला काही शुभ वेळ सापडना. काजी नम्रपणे खानाला म्हणत आहे, खान साहब, आप शिवाजी को लाने के लिए जा रहे हैं, हाँ मत जाओ, दगा होगा. आणि दगा हे शब्द खानाच्या कानावर पडताच खानाची तळपायची आग मस्तकाला गेली. खानाचा क्रोध खवळला. अरे मी हत्ती ओढून येतोय, आदिलशहानी माझी पाठ थोपटली आहे, एवढी माझी ताकद आहे, आणि हे काजी अपशकुनी बोलतोय. खानाचा क्रोध खवळला, काजीच्या धरलं मुंडीला, काजीच्या धरलं मुंडीला. खानाने काजीचं मुंडकं धरलं, गार दिशी पिळलं, काजी जागीच खलास झाला. दुसऱ्या काजीला निरोप दिला, जा शुभ घटिका बताने के लिए आओ. त्याला कळलं पहिल्याचं काय झालं, तो आलाच नाही. तरी खान निघाला, खान निघाला, पण खानाची आवडती बायको पळत आली. आता आवडती म्हटल्यानंतर नावडती असली पाहिजे. खानाला बायका किती होत्या? हा 64. इकडे माझ्या माता म्हणते एवढ्या मोठ्या त्या काळात आवडती बायको पळत आली आणि ती म्हणत आहे, सुनिये मेरी बात सुनिये, आप शिवाजी को लाने के लिए जा रहे हैं, मत जाओ मत जाओ, दगा होगा. परत बायकोच्या तोंडात दगा हा शब्द ऐक. खानाने आपल्या उलट्या हाताची दिली, बाई गर्दीशी पिळली, ती जागीच खालास. खान निघाला, अंबारीनं हत्ती सजलेला, अंबारीनं हत्ती सजलेला, खान बैसला, ढालगज हत्ती आघाडीला, ढालगज हत्ती आघाडीला, अपशकून झाला खानाला. काय अपशकून झाला म्हणाल तर ढालगज नावाचा हत्ती मरण पावला. आदिलशहाने दुसरा हत्ती पाठवला, जाओ ले आओ शिवाजी को. तरी खान नाही थांबला.
खानाने विचार केला, त्या दरी डोंगरामध्ये त्या शिवाजीला पकडण्यासाठी कुठे जाणार? मग आपण असं करायचं, तो शिवाजी आपल्याकडे आला पाहिजे. मग काय करायचं? हिंदूंची मंदिरं पाडायची, देवासमोर गाय कापायचा, मुलीची नग्न मिरवणूक काढायची, रयतेच्या पिकाची नासधूस करायची. आणि हे ज्यावेळी त्या शिवाजीला कळेल तेव्हा तो शिवाजी माझा समाचार घेण्यासाठी माझ्याकडे येईल. मग मी त्याला असाच धरेल, असाच विजापूरच्या दरबारात हजर करेल. खानाने बेत ठरविला, खानाने बेत ठरविला, उलट सुलट मार्ग काढिला, उलट सुलट मार्ग काढिला. आणि कुठे आला म्हणाल? धडक मारली तुळजापूराला,
तुळजापुराला जिरहाजी, तुळजापुराला जिरहाजी, तुळजापुराला जिरहाजी.
खान तुळजापूरच्या दिशेने निघालेला आहे. घाट शिराळ्याचं गणपतीचं मंदिर उद्ध्वस्त केलं. पण यावेळी या तुळजापुरामध्ये काय चालू होतं? त्या आदिमाया आदिशक्तीच्या नावाचा गोंधळ त्या तुळजापुरात चालू होता. संबळ वाजत होता. हा, गोंधळी गोंधळ घालत होते आणि काय म्हणत होते? आणि आई गंबाबाई हा केला माझ्या धाव आणि भरलाय तुझा मांडे आई गोंधळाला याव.
भरलाय तुझा मांडाई गोंधळाला याव, भरलाय तुझा मांडाई गोंधळाला याव.
आणि आई गंबाबाई हा केला माझ्या धाव, आई गंबाबाई हा केला माझ्या धाव, भरलाय तुझा मांडे आई गोंधळाला याव.
भरलाय तुझा मांडाई गोंधळाला याव, भरलाय तुझा मांडाई गोंधळाला याव.
सोन्यानं नाण्यानं थकलात का? गेल्या 5 तारखेपासून सलग कार्यक्रम चालू आहे. रात्री मुंबईला होतो कालचा कार्यक्रम, आज इथे, उद्या नगरला, सारखा प्रवास कार्यक्रम प्रवास कार्यक्रम चालू आहे. तरी वाजत आहे. धन्यवाद. आणि सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटावलं, साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटावलं, आणि आईला नटावलं देवीला पालखीत बसवलं.
आईला नटवलं देवीला पालखीत बसावलं, आईला नटवलं देवीला पालखीत बसावलं.
सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटावलं, साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटावलं, आईला नटावलं देवीला पालखीत बसवलं.
आईला नटवलं देवीला पालखीत बसावलं, आईला नटवलं देवीला पालखीत बसावलं.
आई तुझा कानडा मूर्ख ग यल्लमा,
आई तुझा कानडा बोलून ग यल्लमा,
आईची कानडी बोलणी ग यल्लमा,
आईची कानडी बोलणी ग यल्लमा,
गेली बुरडाच्या आळीला ग यल्लमा,
गेली बुरडाच्या आळीला ग यल्लमा,
आईची परडी येळू याची ग यल्लमा,
आईची परडी येळूयाची ग यल्लमा,
परडी घेतली हळू हाती ग यल्लमा,
परडी घेतली हळू हाती ग यल्लमा,
आईचा कवड्या कवड्या ग यल्लमा,
आईच्या कवड्या कवड्या ग यल्लमा,
कवड्या लाविल्या हळू हाती ग यल्लमा,
कवड्या लाविल्या हळू हाती ग यल्लमा,
आईचा कोल्हापूरचा राजा ग यल्लमा,
आईचा कोल्हापूरचा राजा ग यल्लमा,
राजा निधतो राजाला ग यल्लमा,
राजा निघतो राजाला ग यल्लमा,
अन जोगवा मागते मी मागते जोगवा,
जोगवा मागते मी मागते जोगवा,
जोगवा मागते मी मागते जोगवा,
जोगवा मागते मी मागते जोगवा, हिरवी आंबाची काकण,
हिरवी आंबाची काकण, हिरवी आंबाची काकण,
हिरवी आंबाची काकण,
हिरवा नारळ हिरवा खण,
हिरवा नारळ हिरवा खण,
अनायानो बायानो या देवीला ओवाळा,
बायानो बायानो या देवीला ओवाळा,
आयानो बायानो या देवीला ओवाळा.
बायानो बायानो या देवीला ओवाळा.
हे लिंगाजी मल्याळ लिंगाजी,
लिंगाजी मल्याळ लिंगाजी, लिंगाजी मल्याळ लिंगाजी, लिंगाजी मल्याळ लिंगाजी, लिंगाजी मल्याळ लिंगाजी, लिंगाजी मल्याळ लिंगाजी, लिंगाजी मल्याळ लिंगाजी, लिंगाजी मल्याळ लिंगाजी.
गोंधळ्यांना कळलं खान आला. तुळजा भवानीचं मंदिर सगळं मोकळं झालं. खान देवीच्या मंदिरात आला आणि म्हणत आहे, ए भवानी बताओ बताओ तुम्हारी करामत, नहीं तो हम हमारी करामत बताएंगे. देव सर्व वडरांना सुटकी घेऊन येण्याचा आदेश दिला. रावळातल्या सगळ्या मूर्त्या फोडल्या, पण खानानी जगदंबेच्याच मूर्तीवर हात घातला. जगदंबेच्या मूर्तीचे तुकडे तुकडे केले. तुकडे करून खानाचं समाधान झालं नाही तर जात्यात भरडून काढली असं इतिहासकार म्हणतात. खानानी मोर्चा हलविला. कुठे निघाला म्हणाल? खानानी मोर्चा हलविला. तो शिखर शिंगणापुरात आला. शिखर शिंगणापुरामध्ये महादेवाच्या पिंडीवर सुटकीचा प्रहार केला. तोड दो, फोड दो इसको. कुठं आला म्हणाल? खानाने मोर्चा हरविला, निघाला पंढरीला. पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. या पंढरपुरामध्ये काय चालू होतं? विठुरायाच्या नावाचा गजर चालू होता. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
पुन्हा एकदा विनंती करतोय, त्या विठुरायाचा गजर करूया. करा बरं आता, हा? कंटाळा येतोय का? नाही ना? हा? विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई.
पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.